वेळ कधी कुणाला सांगून येत नाही. गेटसमोर गाडी पार्क करणाऱ्यांसाठी लावली खास पुणेरी पाटी. वाचून तुम्ही सुद्धा पोट धरून असाल. एका पुणेरी पाटीची चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे. कुणाच्या नादाला लागा पण पुणेकराच्या नादाला लागू नका असं म्हटलं जातं. याचीच प्रचिती देणारी एक पुणेरी पाटी सध्या सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होत आहे. पुणेकर त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण तिरकस स्वभावासाठी नेहमीच ओळखले जातात. तुम्हाला प्रत्येक विषयात स्वतःचे मत नसेल तर येथे प्रवेश नाही अशा इशाऱ्यापासून ते पगडीखालची खरी बुद्धिमत्ता का असते हे पाहायचं आहे असे आव्हान फक्त एकाच शहरात दिले जाऊ शकते, ते म्हणजेच पुणे. कमीत कमी शब्दात समोरच्याच्या जास्तीत जास्त अपमानाची करण्याची कला पुणेकरांनी साधलेली आहे असे म्हणतात. त्यात पुणेकरांच्या पाट्या ह्या नेहमी चर्चेचा विषय ठरतात. पुणेकर किस्से आणि पुणेरी पाट्या जगजाहीर आहेत. अशातच एका पुणेरी पाटीची चर्चा सध्या सगळीकडे जोरदार सुरू आहे. कुणाच्याही नादाला लागा पण पुणेकरांच्या नादाला लागू नका असं म्हटलं जातं. याचीच प्रचिती देणारी ही पुणेरी पाटी सध्या सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होत आहे. पुणेकरांचा स्पष्ट वक्तेपणा आणि थेट भिडण्याची वृत्ती झळकते. आपण अनेकदा पाहिलं असेल, खास करून पुण्याच्या घराबाहेर वेगवेगळ्या पाट्या लावलेल्या असतात. अशीच एक पाटी पुण्यात एका घराबाहेर लावली होती. पाटीवर गेटसमोर गाडी उभी करणाऱ्यांना पुणेकर गृहस्थांनी पहिल्यांदाच एकदम प्रेमाने ताकीद दिलेली आहे. ही पाटी वाचून तुम्ही सुद्धा पोट धरून हसाल. ही पाटी वाचून कोणी चुकूनही गेटसमोर गाडी पार्किंग करण्याची हिंमत सुद्धा करणार नाही. तर तुम्ही म्हणाल या पाटीवरती असं काय लिहिलंय तरी काय? तर या पाटीवर येथे 90 वर्षाचे वृद्ध पुणेकर राहतात. वेळ कधी सांगून येत नाही, तरी कृपया सुज्ञ पुणेकरांनी दरवाजासमोर वाहने लावू नयेत. तर हा फोटो viral पुणे या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता. जवळजवळ आत्तापर्यंत याला नेटकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर एकाने म्हटलंय पुणेकरांचा नाद करायचा नाही, तर दुसरा म्हणतो बापरे एवढं अजून काही लिहायचं होतं ना. तुमची या पाठीवरती काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.